हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो सकाळी सकाळी निघालेलो आहोत पुन्हा एकदा अकोल्याला आणि आता जस्ट सकाळचे 8 वाजलेले आहेत, पण असं पूर्ण पॅक होऊन निघालेली आहे. याचं कारण म्हणजे अकोल्याचं ऊन. सकाळी 8 वाजताही आज भयंकर ऊन आहे. अगदी असं वाटते स्किन करपते की काय, त्यामुळे असं पूर्ण पॅक होऊन निघालेली आहे. आणि सर्वात आधी दवाखान्यामध्ये पिहूचं नाव नोंदवून दिलं आणि बराच वेळ होता, म्हणजे सकाळी 9 वाजता येऊनही आमचा 97 नंबर हा लागला होता, तर बराच वेळ होता. म्हटलं चला बाजूलाच ना एक देवीचं मंदिर आहे, अकोल्याचे असाल तुम्ही तर तुम्हाला माहीतच असेल, चौपाटीजवळ हे दुर्गा मातेचं मंदिर आहे. तर इथे आलो सकाळी सकाळी आणि छान दर्शन घेतलं आणि खरंच इतकं प्रसन्न वाटत होतं ना तिथे ना, म्हणजे छान मंत्राचे उच्चारण चालू होते आणि धूपबत्ती शिवाय घंट्यांचे आवाज मस्त वाटत होते आणि देवीचं रूपही खूप छान होतं. दर्शन घेतलं छान, पूर्ण मंदिर ना असं फिरून घेतलं. अगदी सिम्पलसंच मंदिर होतं, सिम्पलसंच डेकोरेशन होतं, पण खरंच छान फील होत होतं. त्यानंतर म्हणजे बघा ह्या अशा मस्त घंट्या तिथे लावलेला होता ना, यांचा सतत असा आवाज हा घुमत होता आणि पिहूने तर माहीत नाही कितीकचदा घंट्या वाजवल्यात, पण एवढ्याने ना म्हणजे तो फ्रेश फील करत होता, नाहीतर त्याला बरं नसल्यामुळे ना त्याचा मूड तसा म्हणजे ऑफच होता.
सो आता आलोत आम्ही घरी. आता वाजलेले आहेत 3 आणि ना म्हणजे सॉरी आता 4 वाजलेत पूर्ण आणि मी 3 वाजता घरी आले आणि मस्त झोप काढली. खरं सांगते कित्येक महिने झाले ना मी अशी दुपारची अशी निवांत झोपलेच नाही, पण एवढ्यात इतकी दगदग होत आहे आणि सतत म्हणजे घरात ना किती कामं केले ना आपण एवढं थकत नाही, पण बाहेर ना आलं ना खरंच खूप दगदग होते. मस्त अशी एका तासाची अशी निवांत झोप घेतली मी. पिहूला जेवायला दिलं, औषध दिली आणि सतत अकोल्याला जाणवत आहे कारण पिहूला ना टॉन्सिलचा फार त्रास होतो आहे आणि त्यामुळे त्याला सतत ताप येत आहे. त्यामुळे त्याला ना 5 इंजेक्शनचा जो आहे कोर्स सांगितलेला आहे डॉक्टरांनी आणि तो कंप्लीट करायला आता आम्हाला जावं लागत आहे. आणि आईची ज्या साड्या आणल्या होत्या तुम्हाला तेव्हाच म्हटलं ना मी आईला म्हणजे बहुतेक आवडलेल्या नाही, कारण त्यांच्या एक्सप्रेशनवरून मला ते कळलं होतं. सो आज जाऊन त्या साड्याही रिटर्न केल्या, दुसऱ्या आणल्या, त्या मात्र त्यांना आवडल्यात. पण झालं काय, येता येताना जी बॅग होती ना ती थोडीशी ना सायलेन्सरला टच झाली आणि साडी थोडीशी डॅमेज झाली, फाटली नाही, जळली नाही, पण डॅमेज झाली. आणि त्यानंतर चला आता ना आता 4 वाजले आणि संध्याकाळी ना आमच्या कॉलनीमध्ये जिथे देवी बसलेली आहेत ना तिथं आम्हाला आरती करायची आहे. सो त्यासाठी आता साडी वगैरे काढली आणि आज ऑरेंज कलर आहे, सो मस्त अशी ऑरेंज कलरची साडी जी आहे मी काढलेली आहे.
सो ही साडी आहे बघा माझ्याकडे ऑरेंज कलरची, खूपच सुंदर साडी आहे ही. आणि माझ्या भावाच्या लग्नाच्या आधी 7-8 महिने आधी काहीतरी मी घेतली होती, पण घातली नव्हती, कारण ही साडी मला म्हटलं त्याच्या एंगेजमेंटला वगैरे आपण घालू, पण त्याच्या एंगेजमेंटला त्याने मला ही साडी अजिबात घालू दिली नव्हती, कारण त्याला ही साडी आवडली नव्हती. तर रिसेप्शनसाठी मी जी साडी घातली होती ना तीच मी एंगेजमेंटला त्याने मला वेअर करायला लावली होती. सो ही साडी ना तशीच ठेवून होती, कधीच घातलेली नाही, सो नेसलेली नाही, सॉरी. सो आज म्हटलं इलाच आपण, तसे आज ऑरेंज कलर आहे ना, सो म्हटलं चला आज ही साडी वेअर करूयात. आणि खूप सुंदर साडी आहे बघा, हिचे काठ खूपच सुंदर आहेत आणि पूर्ण असं पॅच वर्क केलेलं आहे साडीमध्ये पायांवर, आणि कलर तर तुम्हाला दिसतच असेल, खूपच गोड आहे. आणि पदर तर त्याहून मस्त आहे, छान जांभळ्या कलरचा पदर आहे बघा, खूप सुंदर कलर आहे. आणि पदरावर पण इथे ऑरेंज कलर दिलेला आहे. एक नंबर साडी, मला तर खूप आवडली. आणि ब्लाऊज पण छान शिवलेला आहे याचं. तर आज ही साडी घालणार आहे मी, पण प्रेस करण्यासाठी मी आधी काढली, आधी प्रेस करते आणि त्यानंतर मग कामाला लागते, कारण देवीसाठी म्हटलं काहीतरी प्रसाद वगैरे बनवून न्यावा आणि दिवे वगैरेही बनवायचे आहेत, स्वयंपाकही पूर्ण करायचा आहे. आणि पिहू पण खूप चिडचिड करत आहे, त्यामुळे त्यातही माझा वेळ हा जाणारच आहे. शिवाय म्हणजे अकोल्याला ना लवकर निघून गेली होती आणि त्या दवाखान्यात कसं आहे, नंबर तिथे जाऊनच लावावा लागतो, फोनवर नंबर घेत नाहीत. आणि तिथे मी 9 वाजता टच झाली दवाखान्यात, तरी सुद्धा माझा 97 नंबर हा लागलेला होता. तुम्ही विचार करू शकता. मला ना एक तुमच्यासोबत ना काल आलेला एक अनुभव ना शेअर करायचा आहे. म्हणजे खूपच म्हणजे काय कीव येते अशा लोकांची, किळस येते अशा लोकांची, असं वाटते धरून चांगलं बदलाव खरंच. म्हणजे हॉस्पिटलमध्ये एक छोटं बाळ, त्यांचं एक कपल होतं, फार एजेड नव्हतं, आता चेहरे पाहून तर आपल्या लक्षात येतच, फार एजेड नव्हतं. आणि त्यांचं I think 2 ते 2.5 वर्षाचंच जेमतेम बाळ असेल, ते बिमार होतं. मग त्याला दवाखान्यात घेऊन आले तर डॉक्टरांनी ऍडमिट करायला सांगितलं. डॉक्टरांनी ऍडमिट करायला सांगितलं म्हणून त्या व्यक्तीने हॉस्पिटलमध्येच बायकोसोबत जे आहेत भांडणं करणं चालू केले. तिथे आम्ही 10 ते 12 लेडीज बसलेलो होतो, तो वेटिंग एरिया होता, तिथे 10 ते 12 लेडीज बसलेलो होतो. आणि तिथे त्याने तिच्यावर म्हणजे आरडाओरड चालू केलं, तर ती बोलली सुद्धा की माझी काय चुकी यामध्ये, कारण मला खरं सांगा, आपल्या बाळाची काळजी आईपेक्षा खरंच कोणाला असते का? तिने जाणून बुजून तर बाळाला जे आहे बिमार केलंच नसेल ना. आणि बाळ बिमार असलं की आईला जितका त्रास होतो ना, मला नाही वाटत ते इतर कोणालाही होत असेल, कारण आपण सर्वजणी म्हणजे आपण हे फील करत असतो. मुलं बिमार असले ना असं वाटते देवा त्याच्यापेक्षा दुप्पट मला बिमार कर, पण माझ्या बाळाला बरं कर, आपण नेहमी देवाला असं म्हणतच असतो. पण तरी त्या व्यक्तीने म्हणजे त्याच्या हातात फक्त फाईल होती, दुसरं काही नव्हतं, तर फाईल त्या लेडीजच्या मांडीवर एवढ्या जोरात मारली ना की म्हणजे सर्व आजूबाजूच्या बायांना शॉक झाल्या. आणि ती जरी कागदाची फाईल असेल तरी आम्ही रिलेट केलं की हे किती लागलं असेल खरंच.
जाणीव होते ना आपल्याला. म्हणजे असं वाटत होतं की जाऊ, माझा खरं सांगते, तिथे जर माझा भाऊ असता किंवा माझा मुलगा असता ना, तिथं चार चौघातच त्याला ना दोन लावून दिल्या असत्या. तिला मारलं अक्षरशः. आणि चेहऱ्यावरून तुम्ही बघाल ना, अगदी सभ्य आणि सुशिक्षित दिसत होतं कपल. आणि तिची चुकी तरी काय होती, बाळ बिमार होतं, आता ऍडमिट करावं लागलं. नसतील बापा तुझ्याकडे पैसे तर गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत ना, तिथे जाऊन ऍडमिट करू शकतो ना. पण तिथेच इतकं घाणेरडं बोलत होता तो व्यक्ती. म्हणजे नवरात्र चालू आहे खरं सांगते, आणि एकीकडे तुम्ही देवी बसवता, तिथे दिवस रात्र म्हणजे देवीची सेवा करता, सतत पेंडॉलमध्ये राहता आणि नवरात्र तुम्ही एवढं देवीची पूजा करता आणि घरच्या बायकोला तुम्ही असं ट्रीट करता. मी नाही म्हणत तिची पूजा करा, पण बघा ना, ती तुमच्या घरची लक्ष्मी मानता तुम्ही, बोलता मानता की नाही खरंच माहित नाही, बोलता आमच्या घरची लक्ष्मी असते. शिवाय ती मुलांना शिकवते तेव्हा ती सरस्वती असते, ती घरातले सर्व घरकाम करते, वेळ प्रसंगी संकट आल्यावर दुर्गा मातेसारखी, कालिंका मातेसारखी सर्वांच्या समोर जाऊन उभी राहते, एवढं सर्व करते. तुम्ही तिला साधी माणुसकीची वागणूकही देऊ शकत नाही. घरात जे करता ते ठीक आहे, पण चार चौघात तर तिला मान द्या. तिला किती तेव्हा अपमान म्हणजे फील झाला असेल, खरंच विचार करा. ती म्हणजे अगदी शांतच झाली ती एक, म्हणजे तेवढा एक शब्द तिने बोलला, मी तेवढाच ऐकला की माझी यात काय चुकी, त्या व्यतिरिक्त ती काहीही बोलली नाही. तर हा व्यक्ती ना असा बिलकुल फुटाण्यासारखा फटफट फटफट इकडनं तिकडे तिकडनं तिकडे असा फुटतच फिरतच होता नुसता. आणि भयंकर त्याचं ते रूप. तो चार चौघीत अशी वागणूक देत असेल तर घरात खरंच तिच्यासोबत काय वागत असेल ते देवीलाच माहित खरंच. बापरे, खूप बेकार. म्हणजे असे असे लोक असतात. भांडणं बघा, भांडणं प्रत्येकाच्याच घरात असतात. तुमचं घर सुटलं नाही किंवा माझं नाही सुटलं, कुणाचंच घर सुटलं नाही. चार भिंतीच्या आतली भांडणं ठीक आहेत, कधी कधी आपले आवाज वाढतात, लोकांपर्यंत पोहोचतात, तेही ठीक आहे. पण हॉस्पिटलमध्ये एवढ्या लोकांच्या गर्दीमध्ये तुम्ही स्वतःच्या बायकोला असं अपमानित करता, हात इतका जोरातदार मारला त्या माणसाने. खरंच अशा लोकांची ना किळस येते बिलकुल. म्हणजे असं वाटते याचं जाऊ दे आता, याचं जास्त मी ना असं काही बघितलं माझ्या डोक्यात तेच ते फिरत राहतं, मला भयंकर चीड येते. म्हणजे माझं म्हणणं एवढंच की ठीक आहे, नवरा बायकोमध्ये वाद हे होतच राहतात, म्हणजे कोणीच सुटलं नाही या सर्व गोष्टींमधून, पण कमीत कमी चार चौघात तरी स्वतःच्या बायकोला मान द्या. जाऊ द्या, आपण देवीजवळ एवढीच प्रार्थना करू शकतो फक्त की बाईचं लाईफ थोडं तरी सुकर कर. म्हणजे कुठे कुठे काय काय संकट ती सहन करत आहे आजच्या जगात. बाहेरही तिला तशीच वागणूक, घरातही तिला तशीच वागणूक. सो जाऊ देत, आता मला भरपूर कामं आहेत, आता मी कामाला लागते. आणि आताच जर मी कामाला नाही लागली ना खरंच खूप उशीर होईल, कारण सांगितलं ना सकाळी 8 वाजता मी घरून निघालेली आहे, त्यामुळे भांडे पडलेले आहेत आणि भरपूर कामं पडलेली आहेत. आधी ते आवरते, त्यानंतर मग प्रसाद वगैरे बनवते. सो चला सर्व काही तुमच्यासोबत शेअर करतेच.
2-3 दिवसापूर्वीच माहिती आहे का हे तूप आणलं होतं, पण अजूनही त्याला म्हणजे अनपॅक हे केलेलं नव्हतं. तर आज अनपॅक करत होते तर आरुच्या पप्पांचं चालू, मला माहीत होतं या जो डबा आहे ना यामध्ये ते बसणारच नाही आहे, तरी ते बोलले नाही नाही तू टाक, त्यातच बसते, मी तुला लिहून देतो. आणि पण ते काही त्यामध्ये बसलंच नाही, एखाद वाटी तूप हे एक्स्ट्राचं राहिलंच. आणि बघा ही जी कढई आहे ही पण 2-3 दिवसापूर्वी आणलेली. आणि कोणतीही गोष्ट घरात आली की मला इतकी जास्त घाई लागलेली असते, कधी मी यूज करते कधी नाही. पण ही ना आज मला यामध्ये स्पेशल म्हणजे देवीसाठी जो नैवेद्य आहे तो आधी बनवायचा होता, त्यामुळे मी 2-3 दिवस वेटच केलं. आणि आज इथे देवीसाठी मस्त असा शिरा मी भाजत आहे. छान तूप टाकलं आणि 1.5 वाटी रवा मी इथे घेतलेला आहे. आणि ही कढई ना म्हणजे खरंच खूप खूप छान आहे. ही ट्रिपल प्लाय कढई आहे, म्हणजे 3 लेअर आहेत यामध्ये. आणि यामध्ये ना पदार्थ खरंच जळत नाहीत, कारण मी जेव्हा आता मी रवा नेहमी भाजते लोखंडाच्या कढईमध्ये माझ्या, ती पातळही आहे आणि त्यामध्ये ना लगेच जळायचा. पण यामध्ये ना मी रिलॅक्स होऊन मस्त असा रवा भाजला, सोबत सोबत ना ड्रायफ्रूट्स वगैरे कट केले आणि मला पोळ्या आणि दिवे पण बनवायचे होते, त्यासाठी कणिकही मळली, बरेच कामं केले सोबत सोबत, पण ना अजिबात रवा जळला नाही आणि व्यवस्थित रवा ना भाजल्याही गेला. आणि पण माहीत आहे का म्हणजे इतक्या जाड वस्तू जेव्हा आपण गॅसवर ठेवतो ना तर गॅस म्हणजे जळतो जास्त, पण काम जे आहे ना आपलं खूप इझिली होतं. कारण सकाळी सकाळी मला फार गडबड असायची आणि तेव्हा जेव्हा मी आरोहीला उपमा करून द्यायची ना तेव्हा रवा बऱ्याचदा जो आहे जळायचा, पण आज मस्त असा रवा भाजला गेला. आणि मला ना आधी शिरा अजिबात बनवता येत नव्हता. आणि शिऱ्याशी रिलेटेड ना माझी खूप जुनी अशी एक आठवण आहे. लग्न झाल्यावर ना जेव्हा पहिल्यांदा मला शिरा बनवायला सांगितला ना तेव्हा मी माझ्या सासूबाईंना आधीच सांगितलं मला जमत नाही, तुम्ही मला गुलाबजाम वगैरे काही अदर स्वीट बनवायला सांगा, पण शिरा म्हणजे आवडत नव्हता ना, त्यामुळे कधी बनवलाही नव्हता, आईकडे कोणालाच आवडत नव्हता. सो तरी मला बनवायला सांगितला. तर मी काय केलं होतं, शिऱ्यामध्ये बघा म्हणजे रवा भाजल्यानंतर आधी पाणी टाकतात ना, तर तिथे मी आधी साखर टाकली होती आणि त्यामुळे मग तो शिरा ना असा कडकच झाला होता. पण आता मला शिरा छान जमतो, अगदी कापसासारखा लुसलुशीत बनतो. तर बघा मी आधी पाणी टाकलं आणि त्यानंतर रवा छान फुलला की त्यामध्ये मग मी इथे आता छान 2 ज्या विलायची आहेत त्या बारीक करून घेतल्या होत्या, त्या टाकल्यानंतर सर्व ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर 1 वाटी साखर टाकली आणि छान ते मिक्स करून घेतलं आणि झाकून ठेवलं. आणि ना सोबत सोबत इकडे मी दिवे पण बनवून घेत आहे, कारण म्हणजे इतर कामं आवरता आवरताना संध्याकाळच आता झालेली आहे आणि 7:30 हा आरतीचा टाईम आम्हाला दिलेला आहे. सो आरतीसाठी मी इथे कणकेचे 9 दिवे बनवत आहे आणि प्रसादासाठी शिरा आणि आरूच्या पप्पांनाही पेढे आणायला सांगितलेले आहेत. तर इथे माझा मस्त असा शिरा तयार आहे, तो छान गार होऊ दिला आणि नंतर लगेच मी टिफिनमध्ये भरून ठेवला, कारण नंतर मग गडबड व्हायला नको.
आणि सोबतच माहिती आहे का, म्हणजे शिरा झाल्यानंतर मी पोळ्या भाजी सर्व सर्व करून घेतलं होतं. अर्धी भांडी घासली होती, अर्धी राहू दिलीत. आणि त्यानंतर जे तांब्याचं पितळेचं सॉरी जे ताट वगैरे आहे ते घासून घेतलं. आणि आरोहीनेच सर्व पूजेचं जे ताट आहे ना ते काढलेलं आहे बघा, व्यवस्थित तिने सर्व वस्तू ठेवल्यात. आणि त्यानंतर छान अशी साडी घालून मी झालेली आहे तयार. आणि छान दिसते आहे ना साडी, मला तरी फार आवडली. आणि जरा वेगळ्या प्रकारे घालायचा इथे मी प्रयत्न करत आहे, कारण शेवटी गरबा नाईट आहे आणि थोडासा त्याला ना छान घागऱ्याचा लुक द्यायचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. सोबतच आरू पिहूलाही तयार केलेला आहे. आणि आरू बघा ही अशी तयार झालेली आहे, तिला हा ड्रेस फार आवडतो. आणि त्यानंतर आरोहीचे पप्पाही आले, तेही तयार झाले. पेढे वगैरे सर्व मी ना एका बॅगमध्येच भरलं आणि लगेच आम्ही निघालो, कारण आता ना म्हणजे 7:30ला फक्त 5 मिनिट वेळ होता, त्यामुळे घाई गडबडीत निघालो. तिथे गेल्यावर जे महाराज होते ना त्यांनी आमच्या हातून खरंच खूप छान अशी पूजा जी आहे ती करून घेतली. अगदी आचमन करण्यापासूनच त्यांचे मंत्रोच्चार जे आहेत ते चालूच होते. छान व्यवस्थित पूजा केली आणि खूप वर्षानंतर आम्ही ना अशी म्हणजे पूजाही केलेली आहे. आणि त्यानंतर आरती गायली आणि देवी खरंच देवीचं रूप जे होतं ना खरंच खूप सुंदर होतं. 3-4 दिवस झालेत देवीची स्थापना होऊन, पण मी आजच दर्शनाला गेले होते, कारण पिहूला बरं नसल्यामुळे मग मी घरीच होते. आणि बघा देवीचं रूप खरंच खूपच मनमोहक होतं. आणि इथलं ना सर्व जे ॲटमॉस्फिअर आहे म्हणजे अगदी म्हणजे धूप अगरबत्तींचे स्मेल, पुन्हा छान छान देवीचे गाणे आणि इतकं खरंच इतकं मस्त असं तिथलं ना वातावरण होतं. आणि त्यानंतर ना म्हणजे आरती झाल्यावर लगेच जो आहे गरबाही स्टार्ट झालेला होता आणि मस्त असा गरबा बसूनच एन्जॉय केला, कारण दिवसभर फार दगदग झालेली तर होतीच, शिवाय पिहू पण खूप त्रास देत होता. आणि खरं सांगू का, ही झाली सांगायची कारणं, पण मला गरब्यातला ग सुद्धा येत नाही, मला अजिबात गरब्याच्या स्टेप येत नाही, म्हणजे हातापायाची जी लय असते, सांगड असते ती मला घालताच येत नाही. पण आज ना असा बसून जरी गरबा एन्जॉय केला असला तरी उद्या मात्र ना 1-2 स्टेपची तरी मी प्रॅक्टिस करून जाईल आणि तिथे जाऊन म्हणजे गरबा करायचा जो आहे प्रयत्न करेल. आणि ना हिंमत का केली नाही, कारण तुम्हाला दिसतच असेल भरपूर जो आहे प्रेक्षक वर्ग हा होता, म्हणजे गरबा करणाऱ्यापेक्षा पाहणारेच जास्त होते, त्यामुळे हिंमत जी आहे ती केलीच नाही आणि आलोच सरळ घरी. आणि बघा मेकअप केल्याने चेहऱ्यावर पिंपल्स येतात, चेहरा खराब होतो असं आपण म्हणतो, पण खरं सांगू का, मेकअप केल्याने चेहरा खराब होत नाही, तर तो मेकअप चेहऱ्यावरनं व्यवस्थित उतरवला नाही तर मात्र चेहऱ्यावर पिंपल्स, पुटकुळ्या आणि भरपूर जे काही स्किन प्रॉब्लेम आहेत ते होतातच होतात. त्यामुळे बघा, मी तुमच्यासोबत आता शेअर करते की मेकअप मी कसा रिमूव्ह करते. मी सरळ सरळ जे आपलं पॅराशूट ऑइल असतं ना, त्याने छान 5 मिनटं जो आहे चेहऱ्याला मसाज देते. पॅराशूट ऑइलमुळे ना जितकं काही चेहऱ्यावरचा मेकअप असतो ना, तो ऑइलमध्ये विरघळतो आणि निघून येतो. त्यानंतर छान फेसवॉश घेते आणि पूर्ण जो चेहरा आहे व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि संध्याकाळचं ना तसंही म्हणजे मेकअप केलेला असो की नसो, हा जो आहे माझा स्किन केअर रुटीन मी फॉलो हा करतच असते. कारण दिवसभर आपल्या चेहऱ्यावर किती काही घाण ही साचत असते आणि तसंच आपण जर झोपलं ना तर मग सकाळपर्यंत चेहरा खूप जास्त म्हणजे त्यावर पिंपल्स वगैरे आलेले असतात किंवा खूप जास्त ऑइल आलेलं असतं. सो त्यामुळे ना मी दररोजच व्यवस्थित दिवसभर जरी मी फेसवॉश यूज नसला केला ना तरी रात्रीला करते म्हणजे करतेच. आणि फेसवॉश छान करून झाला की कोणतंही एखादं टोनर वापरते आणि कोणतंच टोनर नसेल तर गुलाबजलही ॲज अ टोनर हे आपण यूज करू शकतो. सो आज मी गुलाबजलच इथे लावत आहे आणि त्यानंतर एखादं छान असं लाईट मॉइश्चरायझर लावते, कारण माझी स्किन भयंकर भयंकर ऑइली आहे, म्हणून मी जे जेल बेस मॉइश्चरायझर असतात ना तेच निवडते. आणि सध्या तरी ॲलोवेरा जेल जे पतंजलीचं आहे ते माझं फेवरेट आहे, त्यामुळे छान पतंजलीचं ॲलोवेरा जेल भरभरून लावलं आणि ओठांना वॅसलीन लावलं आणि इथे माझा जो स्किन केअर रुटीन आहे तो कंप्लीट झाला. आणि इथेच आपला व्हिडिओसुद्धा संपत आहे. चला तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. बाय, टाटा.